नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या माळी देगावमध्येच माळी या वस्तीवर आपण आहोत. आणि इथला व्हिडिओ काढण्यामागचं एक कारण आहे की यांच्या किती शेळ्या विकायच्या?
पाच आहे.
पाच शेळ्या विकायच्या आहेत. शेळ्या व्हिडिओमध्ये दाखवतो आणि ते किंमत पण सांगतील. तुम्हाला पसंत पडलं तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. भारत माळी.
बर, आपल्याला शेळ्या विकायच्या आहेत ना?
हां.
आता या हातात धरलेली पण शेळी विकायची आहे ना?
हो.
बरं, ही शेळी किती वेळ येताची आणि दिवस किती राहिले ह्याच्याबद्दल सांगा की.
हे शेळी तीन येतं झाली ती.
तीन वेत झाले ती आणि दिवस किती राहिले?
हम्म. दिवस अं, आता हे मागास गाभण आहे.
बरं,
हम्म.
मागास गाभण तरी किती, एक महिना, दोन महिने, तीन महिने, एक महिना झाला असेल का?
महिन्याचं झालं असेल.
बरं, हिची किंमत अंदाजे?
हम्म, पंधरा हजार.
बरं ठीक आहे. आता दुसरी घ्या की, ती सोडा. ही किती पिलेची आहे ती सांगितली ना?
दोन पिढी देते.
दोन पिले देते ना?
हम्म.
बरं,
दोन महिन्याची गाभा असेल ती.
दोन महिन्याची, ठीक आहे.
हम्म.
आणि ही शेळी
ही शेळी तीन पिली देते.
ही तीन पिलेची आहे का?
हम्म.
हिचे दिवस
हे मागास गाभणच आहे. हे बी दोन एक महिन्याच्या आसपास आहे.
दोन दोन महिन्यापर्यंतची, दोन महिन्यापर्यंतची गाभण.
हम्म.
आणि हिची किंमत?
सोळा हजार.
बर ठीक आहे. आणि ही
हे चार देते पिले.
चार पिले देते.
हम्म.
बर,
गेल्या वेळेस तीन बकरी आणि एक पाट झाली.
तीन बकरी आणि एक पाट दिली.
आधी दोन तीन तीन झाले ती.
बरं, आता हिला दिवस
हिला चार महिने झाला असते अंदाजे.
चार महिने झाले असतील का? हिची किंमत वीस हजार रुपये.
वीस हजार.
ठीक आहे, चालते. तीन झाले. अजून कोणती? ही का? किती पिलेची आहे?
दोन पिले.
दोन पिले. आणि गाभण किती महिन्याची?
हे साडेचार महिने झाले तिला.
म्हणजे आत्ता थोड्या पंधरा दिवसात येते म्हणायचं.
पंधरा दिवसात आली. हम्म.
बरं बरं. ही जी किंमत?
पंधरा हजार.
ठीक आहे. आता दुसरी दाखवा की. ही किती महिन्याची गाभण?
दोन.
दोन महिन्याची गाभण. ही पण विकायची आहे ना?
हम्म.
बरं, ही पहिल्यांदाच आहे.
एक झालं एक.
एक येत झालं. एका येताला पिली किती दिली?
पहिल्यांदा दोन दिली, एक मेलं आणि एक अं, आहे पाट राहिली.
बरं, पण दोन्ही येताना जिवंत होती की नंतर न मेली?
जिवंत होत. हां.
ठीक आहे. हे जी किंमत?
जे अं, दहा हजार रुपये.
ठीक. आणि रोज तुमची चारायची पद्धत अशीच फिरूनच चारणे ना, म्हणजे घेणाऱ्याला बी सोपं जावं ह्या हिशोबानं सांगितलं.
फिरवून चारतो मोकळे. हम्म, मोकळे आहे ती.
रोज मोकळीच. घरी गेल्यावर ह्यांना काय खाद्य?
काय सुद्धा नाही.
बरं बरं, ठीक आहे. नंबर देतो, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधा. धन्यवाद.